साप आश, पान ही करडाईची भाजी आहे आणि हिला आपण आता स्वच्छ साफ करून घेणार आहोत आणि मी थोडीशी घेतली अर्धी तुम्हाला दाखवते अशा अशा प्रकारे फक्त असे पानं पाने घायचे आपल्याला आणि हिला आपण कट करून घेणार आहोत छोटे छोटे पीस करून घेणार त्याचे ही हे बघा भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे सोबतच घेतली आहे आपण फोडण्यासाठी कांदा मिरची लसूण आणि टोमॅटो कांदा आपला परतून झालेला आहे ब्राऊन कलरवर त्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो कांदा आणि लसूण घालून आहे भाजी घालणार आहोत भाजीमध्ये मीठ घालणार होतं आणि अर्धा ग्लास पाणी घालून शिजवून घेणार आहोत आणि झाकण अजिबात घालायचं नाही एवढंच पाण्यावर शिजवून घ्यायची आहे भाजीतलं पाणी आटत आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मुगदाळ घातलेली आहे भिजत घातलेली आणि झाकण न घालताच पाणी सगळं आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवरती भाजीतलं पाणी आटलेलं आहे आणि आपली हिरवी गाराची करड्याची भाजी तयार आहे हे बघा आपली भाजी तयार आहे पटकन खाऊन घ्या करून आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या पटापट चलो बाय बाय